नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता दुपारी दोन वाजता मिळणार. काय सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. तसेच आपल्या व्हॉट्सअप जो ग्रुप आहे त्याला जॉईन व्हायला विसरू नका. पहा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना या योजनेतील राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि अल्प अल्पदित भूधारक शेतकऱ्यांच्या आर्थिक सहाय्यासाठी देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी सुरू केलेली आहे आणि पंतप्रधान किसान महासन्मान निधी योजनेच्या धर्तीवर ही जी नमो शेतकरी योजना या योजनेचा सुद्धा लाभ शेतकऱ्यांना मिळत आहे. तसेच शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्या आतापर्यंत जे तीन हप्ते आहेत ते तिन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती यशस्वीरित्या डी बी टी मार्फत म्हणजेच आधार ला जी बँक लिंक आहे त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा जो चौथा जो तीन हप्ते आहेत ते तिन्ही हप्ते टाकलेले आहेत आणि पण अद्याप जो चौथा हप्ता आहे तो चौथा हप्ता टाकण्यात आलेला नाही. तो लवकरच म्हणजेच दुपारी दोन वाजता मिळणार का या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना महासन्मान निधी योजनेचा अंतर्गत महाराष्ट्र सरकारने वार्षिक सहा हजार रुपये आणि केंद्र सरकारने सहा हजार रुपये मिळून बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचं उद्दिष्ट या दोन्ही केंद्र सरकारचं राज्य सरकारचं आहे. म्हणजेच बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वार्षिक रुपये मिळत असतात आणि महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी नमो शेतकरी योजना ही योजना जारी केली असून अद्यापही जो चौथा हप्ता आहे त्याची तारीख जी आहे ती तारीख अद्यापही जी आहे ती जाहीर केलेली नाही. लवकरच ती तारीख सुद्धा जाहीर सरकार करणार आहे आणि नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळण्याची दाट दाट शक्यता आहे, कारण की लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता आता एकत्रित येणार का आपण पाहणार आहोत. तर चौथा व पाचवा हप्ता एकत्रित मिळणार नाही, फक्त चौथा हप्ता म्हणजेच दोन हजार रुपये लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. ते जमा होण्यापूर्वी काय तुम्हाला कामं करायचे आहेत म्हणजे तीन जे प्रॉब्लेम असतील ते तीन जे प्रॉब्लेम असतील शेतकरी मित्रांनो तुमच्यामध्ये तर तुम्ही ते दुरुस्त करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळण्यास अडचण येणार नाही. कारण की जर तुमच्या बँकेला आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तसेच आपल्या आधार सीडिंग स्टेटस नो असेल तर येस करून घ्या. तसेच आपल्या बँकेला आधार लिंक करून घ्या, हे एक महत्त्वाचं, कारण की कोणत्याही योजनेचे पैसे आता डी बी टी मार्फतच येत आहेत आणि नसेल तर पोस्टाचं खातं सुद्धा आपण काढू शकता. तसेच आता ई के वाय सी पेंडिंग जर असेल तर ई के वाय सी pending असेल तर ती सुद्धा करून घ्या, जेणेकरून तर ई के वाय सी केली तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार आहे. काय जर तीन प्रॉब्लेममध्ये त्रुटी असेल ती त्रुटी दुरुस्त करा, लवकरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.